आज आपण एक खेळ खेळणार आहोत. बघा, अटक मटक चवळी चटक, हात लावेल तिथं व ती वस्तू ओळख. काय आहे खेळाचं नाव? अटक मटक चवळी चटक, हात लावून वस्तू ओळख, असं आपण खेळाचं नाव आहे. आता मी एकाचं डोळे झाकणार आहे आणि त्यांनी काय करायचं आहे, या टेबलावर काय काय वस्तू दिलेत ना ते ओळखायचे आहे. हात लावून. आता पहिला नंबर आहे तुझा. ये तू, ये, तुझ्या डोळ्याला बांधतो. हां, तू थांब, ये तू पटकन ये. दिसतंय का तुला?
नाही.
हां, आपण चेक करू ना, दिसतंय का बघू. हां, ही किती बोट आहेत? ओळख पटकन. किती आहेत बोटे?
माहित नाही.
माहीत नाही. ही किती बोट आहेत आता सांग.
दोन.
दोन. आता ही किती बोट आहेत? हा, ओळखत नाही. आता तुला तू काय करायचं आहे, या टेबलावर जेवढे जेवढे वस्तू आहेत त्या वस्तूला हात लावायचा आहे आणि वस्तू ओळखून नाव सांगायचं आहे. सांगशील का?
हो.
हा, आता टेबलावर हात लावा. आता बघा, तुम्ही बघा पटकन. लाव ना हात आणि उचल, जवळ घे, दोन्ही हातानं बघ, चेक कर.
डाळिंब.
काय दिलं?
डाळिंब.
अरे वा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बघा, त्यांना बघायचं नाही, इकडे बघ. हा, डाळिंब ओळखलं, त्याला दाखवलं पण नव्हतं, पण त्यांना हात इथूनच काढलं ना, त्यांनी बरोबर डाळिंब ओळखलेलं आहे. अजून बघ बरं, दुसऱ्याला हात लाव.
पेन.
हा, पेन, ठीक आहे. हा, बाटली.
बाटली.
अजून ठीक आहे, त्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
रिमोट.
रिमोट, ठीक आहे. हा,
कैची.
कैची किंवा कात्री. हा, पट्टी, ठीक आहे.
पट्टी.
आता दुसऱ्याचा नंबर. हा, ओके. आता बघूया हिचा. ये तू दुर्वी, ये तू. तुझ्या डोळ्याला आपण बांधायचंय.
तर दुर्वीला का दिसतो?
नाही दिसत. बघू ना, चेक करू ना. हा, दिसतंय का?
नाका.
हा, किती बोट आहेत हे?
नाही. तीन.
तीन. बघ, म्हणजे दिसत नाही. हे किती बोट आहेत?
सांग. 6. बर, म्हणजे दिसत नाही. आता वस्तू ओळख. एकच वस्तू घ्यायची हातात, एकच वस्तू घे. काय? हा, बॉटल. काय ते? दोन्ही हातानं बघ. काय सांग काहीतरी. काय सांगायचं असतंय पण ठेवायच्या आधी, नाहीतर आउट. हा, सांग लवकर, काहीतरी सांगायचं असतंय, गपचूप बसायचं नाही. काय काय रे, तुम्ही सांगा.
स्टॅपलर.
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 हा, काय रे?
Stapler.
Stapler. Stapler. Stapler.
Stapler.
Stapler. Hole मारायची मशीन आहे का नाही? पंचिंग मशीन आहे का नाही? हा, आता दुसरा घे, दुसरी वस्तू बघ. हा,
पाणी.
काय?
पाणी.
हा, अजून बघ ना दुसऱ्या. हा, सांगायचं नाही कोणी. को काय?
कैची.
कैची. हा हा हा, एकच वस्तू हात लावायचा. काय? पेन. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा, अजून घे, पकड, ती बाजूला ठेव. हा, काय? वास घेऊन बघ. वासाने पण कळते, नाकाने पण समजतंय. म्हणून अटक मटक चवळी चटक, हात लावल त्याचं नाव, वस्तूचं नाव ओळख. हा, वास घे बरं थोडा. काय काय सांग बरं, सांगा काय?
संतरी.
काय?
संत्री.
संत्री. हिला ओळखता आलं नाही आता, बस. हा, दुसरा आता पुढं बघ, ही संत्री आहे, समजलं का? हा, पुढं आता चल मृण्मयी, तिकडून ये असं.
सर, बाटली ठेवा.
हा, बॉटल ठेवू का?
सर.
Punching machine. हा, नाकात बोट नाही घालायचं. हा, दिसतंय का? हे किती बोट आहेत?
तीन.
तू कशाला सांगते? या किती बोट आहेत हे?
तीन.
तीन. बर, आता किती बोट आहेत सांग.
काहीच नाही.
काहीच नाही. बघ, म्हणजे दिसत नाही. हा चल ओळख आता. अटक मटक म्हणा. अटक मटक चवळी चटक, हात लावून वस्तू ओळख.
रिमोट.
हा बाजूला ठेव. हा
पेन.
भाऊ किती वस्तूची नावे सांगते. हा
कैची.
हा
पट्टी.
पट्टी, काचेची पट्टी. हा
Nail cutter.
Nail cutter, very good. हा
स्टॅपनर.
स्टॅपलर. हा
संत्रा.
संत्रा पडला, हात लावेल तिथं वस्तू ओळख. हा डाळिंब.
डाळिंब.
अजून
बॉटल.
बॉटल.
तांब्या.
काय?
तांब्या.
हात लावेल तिथं वस्तू ओळखते ना. हा
शार्पनर.
शॉर्पनर. आणि लास्ट राहिली होल मारायची मशीन, त्याला काय म्हणतात? पंचिंग मशीन, पंच मशीन म्हणा.
पंच मशीन.
हा बरोबर ना? पंच मारतात ना, असा एकदम होल मारतात ना, बरोबर ना? छान टाळ्या वाजवा तिच्यासाठी. अजून अजून तुम्हाला ओके. बघ, तिने सर्व वस्तूची नावं सांगितली ना. आता चल चल तू ये, तिकडून ये. तर प्रणव ये, प्रणव प्रणव. हा प्रणव आता सांगतोय बघा. प्रणव बघा, हा आता पहिलीला आहे.
गाडी पडायची.
पहिलीला. हा सांग आता पटकन वस्तूंची नाव ओळख. वस्तूंची नावं.
डाळिंब.
हा
बाटली.
हा हा
स्टॅपनर.
स्टॅपलर. हा
होल
बर, होल मारायची मशीन. हा
नेल कटर.
नेल कटर. हा थांबा.
पट्टी.
पट्टी. हा
तांब्या.
तांब्या. हा
चावी.
चावी. नवीन वस्तू टाकली, टाळ्या वाजवा. अजून?
संत्री.
संत्री. तिकडे दाखव, असं दाखव संत्री.
संत्री.
संत्री. म्हणा, आटक मटक
अटक मटक चवली चटक
हात लावून वस्तू ओळख.
कैची.
कैची.
रिमोट.
रिमोट. अजून? हा, अजून?
त्या झालाय.
ते झालंय ना? हे काय झालं ना? हा.
पेन.
पेन. हा.
चावी झालाय.
हा, चावी झाली. हा.
पुस्तक.
पुस्तक. नीट हात लाव, दोन्ही हात लाव.
पुस्तक.
पुस्तक आहे. हा, त्याला वस्तू ओळखता आली नाही. आता डोळे उघडून सांग कोण काय ते. बघा.
वही.
वही. मस्त, यासाठी टाळ्या वाजवा. अजून कुणाचा नंबर?
सर, सोनाली.
चल सोनाली, ये.
नंतर माझा, सर माझा.
हा, बर, ठीक आहे.
संत्रा पडायचा.
हा, एक एक वस्तू तिकडे टाक, काढायच्या, दाखवायचं. हा, चला पुढं. हा, दिसतंय का तुला? हे किती बोट आहेत?
पाच.
5. आणि हे किती आहेत? 6. म्हणजे दिसत नाही. हा, म्हणा आता गेम चालू आपला. अटक मटक चवळी चटक हात लावून वस्तू ओळख. हा. नेल कटर.
पेन.
पेन. मोठ्याने बोलायचं.
स्टॅपलर.
स्टॅपनर, बस, स्टॅपलर. हा.
चावी.
चावी इकडे दे. हा.
पट्टी.
पट्टी.
कैची.
कैची, कात्री. हा.
संत्री.
संत्री. बर.
डाळिंब.
डाळिंब. ते झालं आता, हा.
बॉटल.
बॉटल.
झाला.
इकडं इकडं. हा.
रिमोट.
रिमोट.
वही.
वही.
इकडेशी.
त्याच बाजूला. हा.
तांब्या.
तांब्या. हा, बघ, हात लाव अजून, हात लावून थांब, लावती ती बरोबर. एक इकडंच. हा, एकच आहे.
शार्पनर.
काय?
शार्पनर.
टाळ्या वाजवा सर्व.
मस्त. ओके. बर.
सर, आता दुर्वा.
दुर्वा, हा चल पटकन.
सर, तिच्यानंतर मी.
बर.
प्रिया झालीस ना? नाही.
चला.
कोण झालंय? स्वरंगी झाली.
इथं आहे.
बाटली. बाटली.
हा.
थांबा.
आहे बाटली, थांबा. हा, सॉरी. हा हा, बघा आता. हा, म्हणा गेमचं नाव बघा, बोला इकडे धर. हा, असा मटक चवळी चटक हात लावून वस्तू ओळख.
बॉटल.
बॉटल.
संत्री.
संत्री.
स्टॅपलर.
चापरोल. हा, तू खाली खाली खाली.
डाळिंब.
हा, डाळिंब.
सर, डाळिंब. कैची.
कैची.
रिमोट.
काय?
रिमोट.
रिमोट. हा.
चावी.
चावी.
वही.
वही.
तांब्या.
तांब्या. जा जा जा. तांब्या.
शार्पनर.
कुठं आहे? कुठं? कोणतं शार्पनर?
शार्पनर.
शार्पनर. हा.
Nail cutter.
Nail cutter.
अजून दोन राहिले तर.
नेल कटर. हा, अजून दोन राहिले.
पेन.
पेन.
पट्टी.
पट्टी. तुला दिसलं का?
नाही.
नाही दिसत. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
सर, मी. सर, प्रियाने स्वरंगी.
चला.
सर, मी झालं.
स्वरांगी चाल.
त्याचा फोटो काढून पाहिजे.
हा, फोटो काढून पाहिजे.
ओय, मी. अरे, एवढी जण आहे. एक, दोन, तीन. रिया आहे.
हा, फळ्यावर लिहिलेला फोटो घ्या.
अगं, मला इथे.
हा, चला पटकन.
सर, मी. सर, स्वरंगी आहे. आता
प्रिया.
अ, त्या टाक स्वरंगी इकडं.
प्रिया.
होय.
प्रिया. प्रियाचा वाढदिवस आहे आज. हा, चला. प्रिया आज बघू वाढदिवस होता.
अटक अटक मटक चावली
म्हणा, अटक मटक चवळी चटक हात लावून वस्तू ओळख.
संत्री.
संत्री.
काय दिसतंय ते बघायचं बोलत.
नाही, नाही दिसत नाही.
रिमोट.
रिमोट. हा.
बॉटली.
बोटली. हा.
नानकट.
नानकटर. बर.
पेन.
पेन.
वही.
वही.
डाळिंब.
डाळिंब.
सांगा सांगा.
टाइम जाईल.
सांगा लवकर.
नेट कटर.
हा, कोणी सांगायचं नाही, नाही तर मग.
सांगत होतो.
स्टॅपलर. हा.
कैची.
कैची.
शॉर्पनर.
शार्पनर.
चावी.
चावी.
तांब्या.
तांब्या.
पट्टी.
पट्टी. Very good. बस आता, बस आता, नंतर ठीक आहे. अजून कोण राहिले? चल स्वरांगी, चल तुझ्यासाठी. हा.
सोरंगी.
तू बाजूला थांब जरा.
आर्यन.
बर.
सोरंगी झाले ना, हार्दिक आर्यन.
हा.
हार्दिक आर्यन. ओ, तिने झाले सर बाकी.
दिसत का नाही? हा, म्हणा. अटक मटक चवळी चटक, हात लावून वस्तू ओळख. तांब्या. स्टॅपलर. डाळिंब.
बॉटल.
बॉटल. रिमोट.
पट्टी.
पट्टी.
शॉर्पनर.
शार्पनर.
वही.
वही.
पेन.
पेन.
चावी.
चावी.
संत्री.
संत्री.
कैची.
कैची. कात्री. हा, आणि हे?
नेल कटर.
नेल कटर. टाळ्या वाजवा.
आर्यन, आर्यन.
आर्यन, बर ठीक आहे, ये आर्यन. आपला हार्दिक पांड्या कुठे आहे?
सातो.
थांबा.
नाही अजून.
हा, बोला. हा, अटक म्हणा. अटक मटक चवळी चटक, हात लावून वस्तू ओळख. हा.
डाळिंब.
डाळिंब, बरोबर. नेल कटर. बघा, त्याला माहित नव्हता शब्द. हा, नेल कटर. बॉटल. हा.
वही.
वही, मस्त.
संत्री.
संत्री, ऑरेंज.
रिमोट.
रिमोट, टीव्हीचा.
चावी.
चावी. बघा, हे पहिलीला आहेत ना नवीन, बरोबर सांग. पेन.
शॉर्पनर.
शॉर्पनर, बरोबर, शॉर्पनर. हा.
कैची.
कैची, कात्री. हा.
इकडे इकडे.
तांब्या. नाही, पिना मारायचं असतं ना, काय म्हणतात पिना मारायचं? काय म्हणतात? स्टॅपलर. म्हण म्हण, हातात धर. स्टॅपलर. हा. पट्टी. ठीक आहे, टाळ्या वाजवा. चांगला प्रयत्न केलाय.
हार्दिक हार्दिक हार्दिक.
<laughs> चला या.
हार्दिक पांड्या. अटक मटक चवळी चटक हात लावून वस्तू ओळख.
टच. हात लावून वस्तू.
सर, पहिले या दिसते का बघा सांगा.
हा, दिसत नाही, दिसत दिसत.
रिमोट.
हा, रिमोट.
रिमोट. कैची.
कैची.
संतली.
संतली संतली संतली. हा, काय सांगितलं होतं? स्टॅपलर. हा.
बॉटल.
बॉटल.
पट्टी.
पट्टी.
वही.
वही.
नळकटर.
नेल कटर. बर.
संतली.
संतली. बघ बघ नीट, दोन्ही हात लाव. संतली आहे का?
संतली नाही. डाली.
हा, डाळी. टोकाला हात लावतो इथं, तेव्हा ओळखतं डाळिंब. हा.
चावी.
चावी. बघा, स्पर्श ज्ञान. पेन.
शार्पनर.
शार्पनर. तांब्या.
तांब्या.
हा, टाळ्या वाजवा. ठीक आहे, चला आता खेळायला. खेळा.